नमस्कार, मी एल पी उगिले. आपल्यासोबत आहेत लातूर जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष, सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणीला धावून जाणार नेतृत्व. नाव मालक असलं तरी खऱ्या अर्थानं जनसेवक असलेला हा नेता. त्यांच्याबद्दल आपण मनोगत त्यांचंही जाणून घेऊया. तत्पूर्वी आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत त्यांना. मालक, तुम्ही नावाप्रमाणे खऱ्या अर्थानं पालक आहात. गोरगरिबांचे, अहमदपूर तालुक्यातल्या जनतेचे तुम्ही नेते आहात. तर मला आता भाजपच्या दृष्टीनं तुमची काय भूमिका असेल हे जाणून घ्यायचे.
आपण आता जसं म्हणलात की मालक जरी लोक मला समजा एक मानानं जरी म्हणत असले तर मी एक जनतेचा सेवक आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जवळपास मला बावीस वर्ष होते. आता भारतीय जनता पार्टीचं काम निष्ठेने केले. कैलासवासी आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे जर समजा आज असावेत तर आपल्या महाराष्ट्रात एक वेगळी दिशा आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण झालं नसतं. कारण दोन हजार चौदाला कैलासवासी आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मला शब्द दिला होता की तुला ह्यावेळेस लढायचं आहे, पण दुर्दैवानं लोकसभेची निवडणूक झाली. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे देशाचे ग्रामविकास मंत्री झाले, पण काळानं त्यांच्यावर झडप घातली आणि अचानक ते आमच्यामधून निघून गेल्यामुळं हजारो कार्यकर्त्याचं नुकसान झालं. आता सध्याची परिस्थिती अशी आहे साहेब, देशामध्ये, राज्यामध्ये राज्यामध्ये तर सत्ता महायुतीची आणि तीन पक्षाची सत्ता आहे.
हो.
एखाद्या वेळेस राष्ट्रवादीच्या स्टँडिंग आमदार जे आहेत बाबासाहेब पाटील, महायुतीमध्ये त्यांना सुद्धा उमेदवारी सुटू शकते. आणि खरं तर माझं म्हणजे गेल्या वेळेस अपक्ष निवडणूक लढून बारा ते चौदा दिवसामध्ये मी सत्तेचाळीस हजार मतं घेतले. सत्तेचाळीस हजार मतं हे पैशाने घेतले नाहीत मी, हे मतं गोरगरीब माणसाचे मतं आहेत. मला खूप लोकांचं प्रेम आहे माझ्यावर.
जनता तुमच्यावर अफाट प्रेम करते म्हणून मालक म्हणते.
हा, तर सर कसं होतंय, राज्याचं नेतृत्व आता काय करणार आहे?
माझा विचार करेल, युती टिकेल, युती नाही टिकेल.
बरं मालक, आम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे. शृंगारे साहेब माझे मित्र आहेत, त्यांनी सरळ सरळ असा आरोप केला की मी युतीतून लढत असलो तर युतीतले बरेच घटक पक्ष माझ्यासोबत नव्हते, माझा विश्वासघात झाला, माझा पराभव झाला.
हो
या संदर्भात आपलं काय मत आहे?
साहेब, शृंगारे साहेबजी जे आपल्याशी बोलले ते चुकीचं बोलले असं माझं मत आहे, स्पष्ट मत आहे.
हं, हं, हं,
कारण मी होतो ना त्याच्यात.
हं,
कसं झालं साहेब की संविधान चारसो चारसो पारचा नारा आमचा आणि चारशे पार झालं तर महाआघाडीच्या लोकांनी बौद्ध समाजामध्ये एक फार मोठं संविधान हटविण्याचं षडयंत्र रचलं आणि त्याचा फटका
हं, हं, हं. नाही, त्याच्या अगोदर माझं असं म्हणणं आहे की तुमच्या आता बाकीच्या जिल्ह्याचं सोडून द्या, अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचे जे घटक पक्ष होते, उदाहरणामध्ये म विद्यमान आमदार तुमच्या शृंगारे साहेबासाठी प्रचार केले नाहीत अशी सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांची भाषा आहे.
हाय.
त्या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही साहेब, कसं होतं की घटक पक्ष जो आहे आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमचं काम केलं नाही हे अगदी स्पष्ट आहे.
हं, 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 हं.
आणि त्यांनी जर समजा काम केलं असतं भारतीय जनता पार्टीचा एक महायुतीचा घटक म्हणून, तर निश्चित शृंगारे साहेबाचा विजय झाला असता.
म्हणजे एका अर्थानं घटक पक्ष नावाला होते, प्रत्यक्ष काम केलं नाही.
नावाला होते, नाही केलं.
म्हणजे आता उदाहरणामध्ये गेल्या वेळेस पावणे तीन लाखाची लीड होती शृंगारे साहेब,
साठ साठ हजाराची लीड होती आमच्या अहमदपूर विधानसभेमध्ये.
आमच्याकडून पंचेचाळीसची होती उदगीरमधून.
बिलकुल हो. तर यावेळेस साहेब चार हजाराची लीड आम्ही दिली आणि तुमच्या उदगीरने चार हजाराची दिली.
येस, बिलकुल.
हे दोन विधानसभा जर सोडल्या तर कुठं अठरा हजार मायनस गेलं, कुठे एकोणीस गेलं, कुठं पस्तीस गेलं.
म्हणजे भाजपचे नेते म्हणून तुम्ही इमान इतबारे काम केलात, ह्याची पावती पक्षश्रेष्ठीकडे कुठं नोंद आहे का?
नाही, नोंद तर राहणार आहे साहेब, पण आता राज्याचं नेतृत्वही आमचं खूप अडचणीत आहे.
अजितदादांनी केलेली चूक भाजपच्या मुळावर ठरते का?
नाही, आता कसं होतंय साहेब, हे आता थोडंसं अजितदादाला काय वाटलं, कसं वाटलं, शरद पवारपासून त्यांना म्हणजे का बाजूला यावं वाटलं आणि आमच्यासोबत का यावं वाटलं, हे आता ह्याच्यामध्ये मला नाही सांगता येणार की हे आता
नाही, पण तुमचे प्रवक्ते गणेशदादांनी सांगितलं की फार मोठी चूक झाली भाजपची त्यांना घेऊन, गरज नसताना, कारण ऑलरेडी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबाची शिवसेना ह्याच्यामध्ये बहुमत असताना ह्यांना का घेतलं?
शिवसेना शिवसेना हो
त्याचे काही दुष्परिणाम आता भोगावे लागतील का विधानसभेला? जसे लोकसभेला भोगले गेले, आता विधानसभेलाही तसं काही होईल का?
साहेब, आता कसं आहे की अजित पवार साहेब जर आणखी विधानसभेमध्ये महायुतीत राहिले समजा, तर अजितदादा पवार साहेबाचे जिथं जिथं आमदार आहेत, आता उदाहरणार्थ आमच्या इथं आमदार आहेत, त्यांनी आमचं काम केलं नाही तर आम्ही त्यांचं काम स्पष्ट करणार नाही.
हं. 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 उदगीरमध्ये काय राहील?
उदगीरची परिस्थिती साहेब आज तरी काही नक्की बोलण्यासारखी नाही. एक दोन दिवसामध्ये इथले क्लिअर तुम्हाला मी सांगेन.
हं. नाही, मला असं एक म्हणजे अप्रत्यक्षपणे काही कार्यकर्त्याकडून समजलं की ज्या ज्या ठिकाणी आमच्या नेत्याचा पराभव झाला, उदाहरणार्थ आता खासदार, माजी खासदार शृंगारे साहेबाचा, आणि तो केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्रजी पवार साहेबाच्या अगेन्स्ट म्हणून जे आता विश्वास होता तुमचा अजितदादाच्या गटावर, त्या गटाने काम केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही विश्वासात राहिलो आणि धोका घेतलो.
साहेब, आता इथं विद्यमान जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे आणि ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी शृंगारे साहेबाकरता खूप प्रयत्न केले.
मंत्री महोदय, हो.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम समजा जरी केलं नसलं तर संजय बनसोडेंनी शृंगारेकरता खूप मेहनत घेतली, कारण ते मला स्पष्ट माहीत आहे की त्या बिचाऱ्याला शृंगारे साहेबाबद्दलची तळमळ होती आणि संजय बनसोडेनं काम केलं. आता कार्यकर्त्यांना खाली काम केलं या न केलं त्याची माहिती काही अजून माझ्यापर्यंत आली नाही.
बाकी जिल्ह्यामधलं काय चित्र राहील?
जिल्ह्यामध्ये साहेब तसं जर समजा भारतीय जनता पार्टीची ताकद देशात असो राज्यात असो खूप मोठी ताकद आहे, शिवसेनेसोबत आहे. कारण शिवसेना भाजप हे पहिल्यापासूनच एकत्र आहेत. राष्ट्रवादी अजितदादाही सोबत आहेत आता, मला असं वाटतंय की आता म्हणजे साहेब कसं होतं की हे भारतीय जनता पार्टी जर समजा स्वबळावर बी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर लढल्या तर निश्चित साहेब भारतीय जनता पार्टीला दोनशे पावणे दोनशे जागा तर आरामशीर मिळते.
म्हणजे
कारण कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत मतदार आहे.
म्हणजे एका अर्थानं तुम्ही असं डायरेक्ट म्हणू शकता की अजित पवारला घेतलं नसतं तर आणखी फायदा झाला असता.
नाही, फायदा म्हणण्यापेक्षा आता तोटा फायदा साहेब हे आपला विषय नाही, राज्याचा विषय आहे, हा केंद्राचा विषय आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून मी इतक्या टोकाला जाऊन नाही बोलत, कारण केंद्रानं राज्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाला आम्ही म्हणजे मान्यच करावं लागतील ते घेतले. पण अहमदपूरमध्ये आम्ही जनसंवाद यात्रा काढली.
हं. हं.
आज हे दो पाऊस असल्यामुळं आज आमचं एक सर्कल राहून गेले, पण आमचे जे काही नेते आहेत तिथले सगळ्यांना घेऊन जनसंवाद यात्रा आम्ही जवळपास आता पाच दिवस झालं सर्कलमधलं एकही गाव आम्ही सोडत नाही. सर्कलमधल्या लोकांचं लोकांचं काय म्हणणं आहे आम्ही हे जाणून घेतो.
मग ते लोक काय म्हणतात?
लोकांचा स्पष्ट असं म्हणणं आहे की तुमच्या पाच सहा जणांपैकी तुम्ही कुणी एक जण निश्चित करा, आम्ही तुमच्याशी पाठीशी आहोत.
हं.
आम्हाला दोन्ही त्या माणसाला आम्हाला मतदान आम्हाला करायचं नाही, अशी स्पष्ट भावना मतदाराची आहे.
धन्यवाद साहेब.